माजी मंत्री तथा राष्ट्रीय पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष जननायक महादेव जानकर पूर्णा तालुक्यात प्रचंड झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या पिकांची पाहणीसाठी फुल येऊन शेती करत हे 50,000 रुपये नुकसान देऊन ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. यावेळेस फुलकळचे सरपंच विलास गव्हाळे, अशोकराव हाके, सुदामराव वाघमारेसह आदींची उपस्थिती होती.
फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील सरपंच आणि ग्रामस्थांच्या वतीनं आज मी इथं पाहणी दौरा करण्यासाठी आल्यानंतर माझी आपल्या राज्य सरकारला या शेतकऱ्याच्या बांधवांना शेतकऱ्याचा पोरगा म्हणून विनंती करण्यात येते की अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची भूमिका अदा केली पाहिजे. दुकानात पाणी गेलेलं आहे. छोट्या मोठ्या उद्योजक शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर राज्य सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही शक्तिपीठ मार्ग असेल किंवा मेट्रोचा प्रोजेक्ट असेल किंवा या कोस्टल रोड असेल, तिथलं पैसे थोडंसं थांबवा आणि येणाऱ्या साऱ्या सिद्धिविनायक, शिर्डी ज्या त्या ट्रस्ट आहेत, आपल्या NGO आहेत, टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी आहेत, त्यांच्या तिजोऱ्या खाली करा आणि तुमच्याही तिजोऱ्या, आमदार खासदाराचं पगार 2-3 महिने बंद करून टाका. आता मी माझे आमदार आहे, माझी 2-3 महिने पेन्सिल बंद करून टाका. परंतु काय करा, शेतकऱ्याला वाचवा आणि छोट्या छोट्या शेतकऱ्याला वाचवण्याची भूमिका करा. पहिला सातबारा कोरा करा, तुम्ही शब्द दिलता तो करा. दुसरा ओला दुष्काळ करून एकरी तुम्ही 50,000 रुपये द्या. हेक्टरी 8,500 देताय. मायबाप सरकारला माझी विनंती आहे की एका एकरातून सोयाबीन काढायला त्याला 22,000 रुपये खर्च येतोय आणि तुम्ही देताय किती? 8,500. त्यात बी तुम्ही 61% म्हणताय पंचनामा. काय ते करायचं? म्हणून शेतकऱ्याची एवढी थट्टा करू नका. आपण राज्य सरकार चालवता, छत्रपती शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकरांचं नाव घेऊन राज्यकारभार करता. माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीला हात जोडून विनंती आहे, एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून, नेता म्हणून मी बोलत नाही किंवा राजकारण करण्यासाठी आलो नाही. या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका करावी. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात दुष्काळ असाच पडला होता, तेव्हा त्यांनी साऱ्या सरदारांचं तणकं बंद केलं आणि स्वतः रात्रीच्या 1-2 वाजता शेतात जायचे आणि महाराज त्या लोकांची विचारपूस करायची. आज ह्या शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ नाही, दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे. आपले प्रशासनातले कर्मचारी अजून आलेले नाहीत, रेव्हेन्यूचं कृषी सहाय्यक आले नाहीत, तलाठी नाहीत, ग्रामसेवक नाहीत. आता माझं म्हणणं आहे, तुम्ही या अगर न या, ड्रोननं तुम्ही सर्वे करा किंवा सर्वे करू नका, सरसकट शेतकऱ्याचं नुकसान तुम्ही द्यायची भूमिका करा.
खरं सरसकट घ्यायला लावा.
सरसकट द्यायला हवा. आणि तुम्ही उगाच कलेक्टरवर कॉन्फरन्सवर बोलू नका मंत्रालयात बसून. तुम्ही डायरेक्ट कलेक्टरच्या नावाने DD पाठवा, डिमांड ड्राफ्ट पाठवा आणि पैसे मुबलक द्या. हीच माझी हात मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे. आपण मंडळी दिल्लीत आपलं चांगलं शासन आहे, डबल इंजिन आहे.
आमच्या शेतकऱ्यावर हे सुलतानी संकट, आसमान आलं संकट आले, ते संकट दूर करा ही कळकळीची विनंती करतो. आमच्या शेतकऱ्याच्या मुलांची शिक्षण फी माफ करा. एखादा आमच्या घरात आमचा आई वडील म्हातारा ॲडमिट असेल तर त्या दवाखान्यात देखील त्याला फ्री करायचा प्रयत्न करा. हा शेतकरी 7-7 वर्ष उपजारी येणार नाही. 1 एकर गोदाकाठची नदी गेली असेल, सारी खरडून गेली आहे. 1 एकर जर जमीन माती भरायची असेल तर 6 लाख रुपये खर्च करता येतात. ही शेतकरी आणणार कुठलं? म्हणून मी बांधावून सांगतोय, मी एसीच्या हवेत बसून सांगत नाही किंवा मी आज देवा शपथ राजकारण करण्यासाठी आलो नाही. या लोकांना न्याय द्या ही भूमिका करण्यासाठी आलो आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार, तुम्हाला आमची विनंती आहे. सारे मंत्री असतील, पालकमंत्री असतील, सर्वांना विनंती हात जोडून आहे. मताला अजून 4 वर्ष बाकी आहेत, त्यावेळेस रणांगणात खेळू आपण काय करायचं ते.